नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांच्या माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे मासिक वेतन संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण shasan Nirnay दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारकडून निर्गमित करण्यात आला आहे. या संदर्भातील सविस्तर shasan Nirnay पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतन देयकांच्या संस्करणासाठी व अनुषंगिक कामकाजासाठी सेवार्थ प्रणाली वापरली जात आहे. शासकीय कामकाजासाठी सेवार्थ प्रणालीचे अन्य शासकीय प्रणालीशी एकात्मीकरण करण्याची आवश्यकता भविष्यात निर्माण होऊ शकते. त्यामुळे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील सेवार्थ प्रणालीतील विदा सर्वसमावेशक व अद्ययावत असणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने कर्मचाऱ्यांचे मोबाईल नंबर, वैवाहिक स्थिती, आईचे नाव, वडिलांचे नाव, जोडीदाराचे नाव, पत्ता, पिनकोड या सात बाबींची माहिती अद्ययावत करून घेण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदर शासन निर्णयानुसार सर्व जिल्हा कोषागार अधिकारी आणि सर्व उपकोषागार अधिकारी यांना खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. यामध्ये सद्यस्थितीत सेवार्थ प्रणालीची माहिती उपरोक्त बाबींची माहिती नोंदवण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर बाबींची माहिती प्रणालीमध्ये नोंदवल्याशिवाय संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना नवीन कर्मचाऱ्यांची माहिती पूर्ण करता येणार नाही. त्याचबरोबर सध्या ज्या आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या कार्यालयातील कार्यरत असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांची उक्त बाबींची माहिती अपूर्ण आहे, त्या आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना सदर माहिती नोंदवणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी उक्त माहिती विहित मुदतीत म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे मासिक वेतन देयक तयार करण्यापूर्वी प्रणालीमध्ये नोंदवणे अनिवार्य असणार आहे. त्याचबरोबर आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी सदर माहिती पूर्ण नोंदवली नाही तर अशा आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या कार्यालयाचे माहे एप्रिल दोन हजार पंचवीस देय माहे मे दोन हजार पंचवीसचे मासिक वेतन देयक यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई किंवा जिल्हा कोषागार कार्यालय किंवा उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारले जाणार नाही अशी बाब नमूद करण्यात आली आहे. या संदर्भातील हा सविस्तर shasan Nirnay डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर shasan Nirnay डाउनलोड करू शकता. धन्यवाद.